सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील दुष्काळी टप्प्यातील वायफळे हे गाव, या वायफळे गावाला अनेक दिवसापासून पाण्याचा गंभीर प्रश्न होता. हा पाण्याचा प्रश्न टेंभूच्या सहाव्या टप्प्याचे काम पूर्ण करत मान्य सांग सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार Sanjaykaka Patil व त्यांचे सुपुत्र प्रभाकर बाबा पाटील यांच्या प्रयत्नाला यश येऊन सहाव्या टप्प्याचे काम पूर्ण होत आलेलं आहे आणि लवकरच वायफळे भागाला आणि परिसराला पिण्याच्या पाण्याचा व शेतीच्या पाण्याचा प्रश्न निकालात निघणार आहे. त्याबद्दल Sanjaykaka Patil व प्रभाकर बाबा पाटील यांचे वायफळे ग्रामस्थातर्फे अभिनंदन. टेंभूच्या सहाव्या टप्प्याला मंजुरी मिळाली असून त्याबद्दल Sanjaykaka Patil यांचं अभिनंदन. आणि काकांनी एक झॅक काम केलं की ग्रामीण भागाला पाणी दिलं. काकांनी एक लय काम झॅक केलं की आमच्या शेतकऱ्यांना पाणी देऊन आमच्या शेती करण्याची नवी उमेद जागृत केलेली आहे. आणि आजचा आजचा आमच्यासाठी हा ऐतिहासिक दिवस आहे. आम्ही काकांचे ऋणी आहे.